नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे तसेच बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, सध्या बाजारात कापसाचे भाव काय चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याचे लेखी हमी द्या, नागपूर खंडपीठाचे भारतीय कापूस महामंडळाला आदेश. राज्यात कापूस खरेदी केंद्र वेळेवर सुरू केले जातील याची हमी लेखी हमी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने भारतीय कापूस महामंडळाला म्हणजे सी सी आयला शुक्रवारी दिले. तसेच शेतकरी केंद्रावर आले नाही तरी खरेदी सुरू केंद्र सुरू ठेवावी ही सी सी आयच्या जबाबदारी राहील असे स्पष्ट आदेश न्यायालयाने दिले. या प्रकरणी सी सी आयला या दोन आठवड्यात उत्तर देणे उत्तर सादर करण्याचे आहे. ग्राहक पंचायत महाराष्ट्र संस्थेचे श्रीमान सातपुते यांनी या प्रश्नावर जाहिरीत जाहीर याचिका दाखल केली आहे. या प्रकरणावर न्यायमूर्ती अनिल किलोरा आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या स यांच्या समक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार सरकारी कापूस खरेदी केंद्र वेळेवर सुरू न झाल्याने व्यापारी हमीभावापेक्षा कमी द कमी किमतीत कापूस खरेदी करत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर दिवाळीपूर्वी राज्यातील सर्व तालुका स्तरावरील सरकारी खरेदी केंद्र सुरू करावीत अशी शेतकऱ्यांनी कृषी उत्पादन विक विकल्यानंतर सात दिवसांच्या आत त्यांच्या बँका खात्यात पैसे जमा व्हावेत अशा मागण्या याचिकेत करण्यात आल्या आहे. या प्रकरणावर सी सी आयने न्यायालयात शपथपत्र सादर करून सांगितले होते की राज्यात एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून एकशे एकवीस कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. तसेच राज्य सरकार आणि लोकप्रतिनिधींच्या विनंतीवरून आणखी सात केंद्रे सुरू करण्यात आली. म्हणजेच राज्यात एकूण एकशे अठ्ठावीस कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आली. परंतु सी सी आयच्या न्यायालयात चुकीच्या आणि विश दिशाभूल करणारी माहिती देत असल्याने नमूद केले जात होते. कापूस खरेदी केंद्र वेळेवर सुरू न होण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. यावर न्यायालयाने लेखी हमी देण्याचे आदेश दिले. पुढील सुनावणी दोन आठवड्यानंतर निश्चित करण्यात आली. याचिकेकर्ते श्री सातपुते यांनी स्वतःच बाजू मांडली. राज्यात कापूस खरेदी केंद्र वेळेवर सुरू न झाल्याने शेतकऱ्यांचे होणारे आर्थिक नुकसान मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात मांडण्यात आले. याची गंभीर दखल घेत न्यायालयाने सी सी आयला स्पष्ट सुनावणी दिली आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, याचाच फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. सी सी आय केंद्र सुरू झाल्यानंतर कापसाला हमीभावाप्रमाणे हा विकत घेतला जाईल. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.